नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक वीस मे दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वादशी आहे, नक्षत्र चित्र आहे, योग सिद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून तीन मिनिटापासून ते तीन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून तेवीस मिनिटापासून ते नऊ वाजून तीन मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तूळ राशीमध्ये भ्रमण करेल. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. तुमची मानसिकता थोडीशी नकारात्मक दिसून येईल, मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमच्या मानसिकतेमध्ये मूडमध्ये अचानक सकारात्मक बदल दिसून येतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. दिवसातली महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. सहजपणे पूर्ण होताना दिसेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील, तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळताना दिसतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र थोडासा तुमचा मूड स्विंग झालेला दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पाचव्या स्थानात भ्रमण करेल. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये थोडंसं तुम्ही आराम करणं पसंत कराल, घरात राहणं पसंत कराल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर भेटीगाठी होतील. भाग्याची साथसुद्धा संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला लाभेल. महत्त्वाची कामं संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थ स्थानात भ्रमण करेल. दुपारमध्येच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. ट्रॅव्हलिंग होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कर तुमचा कल राहील, ते कामं पूर्णसुद्धा होताना दिसेल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीय स्थानामध्ये भ्रमण करेल. आर्थिक व्यवहार दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. काही चांगले लाभ किंवा गुंतवणूक दुपार दुपारपर्यंतच्या कालावधी होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही फिरणं वगैरे पसंत कराल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल जाईल किंवा ट्रॅव्हलिंग वगैरे होताना दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीय स्थानामध्ये भ्रमण करेल. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला चांगले काही लाभ होतील, काही चांगले गुंतवणूकसुद्धा होईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामे, कमिटमेंट, प्रॉमिस प्रॉमिसेस दुपारनंतरच्या कालावधीमध्ये अजिबात करू नका. तुमच्या अंदाज चुकू शकतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमची दगदग जास्त होईल, फिरणं वगैरे जास्त होईल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये काही सकारात्मक घटना घडून येतील, त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. महत्त्वपूर्ण काम दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. काही चांगले लाभ मिळतील. मित्रपरिवारापुढे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण काम हाती घेऊ नका. थोडंसं फिरणं वगैरे जास्त होईल, परंतु त्याचे रिझल्ट्स येणार नाही. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये होतील. महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. तुमचा दिवस चांगल्या प्रकारे जाईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दशम स्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. फिरणं जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल कल राहील. भाग्याचे साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये डोकं वर करू शकतो. दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे अतिशय शुभ फलदायी राहील. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. फिरणं वगैरे जास्त होईल आणि मन मनामध्ये धार्मिक आध्यात्मिक भाव जागे होतील. एकंदरीत संध्याकाळनंतरचा कालावधी तुमच्याकडे शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टम स्थानामध्ये भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ती पूर्ण होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. तुमचा मूड स्विंग सुद्धा होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक वीस मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.